नमस्कार मित्रांनो, कालच्या बिग बॉसच्या भागामध्ये अभिजित बिचुकले जेव्हा घरामध्ये शिरले त्यावेळेस मला वाटलं आता नक्कीच काहीतरी घरात राडा होईल, कारण आपण त्यांना ओळखतोच आहे. या अगोदर पण ते मराठी बिग बॉसमध्ये ॲज अ कंटेस्टंट म्हणून ते आले होते. हिंदी बिग बॉसमध्ये पण त्यांनी भाग घेऊन सलमान खानला टक्कर दिली होती आणि हा माणूस राष्ट्रपती पदाची शर्यत जिंकायचा विचार करतो आहे. असा माणूस ज्यावेळेस घरात येईल तेव्हा तो कोणाकोणा काय काय बोलेल, बाप रे बाप, हे विचार करूनच मी थक्क झालो होतो. आणि त्याचप्रमाणे जेव्हा ते घरात घुसले त्यांनी निक्याला झापलं, याला झापलं, त्याला झापलं, सूरजचं अभिजितचं कौतुक केलं, वर्षाताईंचं पण कौतुक केलं, डीपी दादाला बोलले, असं चालू होतं त्यांचं. मग बिग बॉसने जेव्हा सगळ्या स्पर्धकांना अनफ्रीज केलं आणि ज्यावेळेस 1 2 1 बोलायला लागले त्यावेळेस टर्न आला. पॅडीदादा आणि बिचुकले यांच्यामध्ये संभाषण झालं, ते फारच हसण्याइतपत म्हणून आपण वेगळं होतं, ते फारच वेगळं होतं. बिचुकले त्यांना म्हणाले की शाहरुख खानसारखा माणूस जो फक्त खिशामध्ये 500 रुपयाची नोट घेऊन आला होता आणि आज तो एवढा मोठा ॲक्टर झाला, मन्नतमध्ये राहू राहिला, तर मी हा बिचुकले जो ब्रँड नेम आहे, ज्याला त्याच्या आईवडिलांनी इतकं प्रेमाने सांभाळलं आहे, वाढवलं आहे आणि जो का ब्रँड शाळेत शिकला, लॉची परीक्षा दिली, तो का बरं ब्रँड होऊ शकत नाही, तो का सुपरस्टार होऊ शकत नाही? मग हे ऐकून पॅटीदार म्हणाले, मग तुम्हाला दोनचं उत्तर मिळाले का? तुमच्या मनात जे प्रश्न चालले त्याचं उत्तर मिळाले का? ते म्हणाले, नाही ना, अजून नाही मिळालं मला उत्तर. मला एक ब्रँड व्हायचं आहे, सुपरस्टार व्हायचं आहे आणि मला राष्ट्रपती पदाची शर्यत जिंकायची, ह्या देशाचं मला राष्ट्रपती व्हायचं आहे. मग पॅडीदादा म्हणाले, मग एवढा कॉन्फिडन्स तुमच्या आला कुठून? ते म्हणे आईच्या पोटातूनच आला आहे. बाप रे बाप, त्यावेळेस घरातले स्पर्धकही हसायला लागले. यार त्यांचं व्यक्तिमत्व थोडं वेगळंच आहे यार, ते रोखठोक बोलतात मान्य मला, आणि ते जवळपास सगळ्याच निवडणुकीला उभे राहिले असं ते बोलतात. मग पॅडेदार पुढे म्हणाले की मी विशाखा सुभेदार यांना विचारलं. मग बेसिकली विशाखा सुभेदार कोण? मग पॅडेदार म्हणाले, ती एक छोटीशी ॲक्ट्रेस आहे, पण त्यांना खूप सारे लोक ओळखतात. तुम्हाला वेळ नसेल, तुम्ही त्यांना कदाचित बघितलं नसेल, पण मी तिला विचारलं की तुमच्या एरियात अभिजित बिचुकले नावाचा माणूस खासदारकीला उभा राहतोय, असं बोलणं सुरू असताना बिचुकले म्हणाले, थोडक्यात ते चिडून म्हणाले, अरे मी काय तुमचं कंटेस्टंट आहे का? मी तर पाहुणा म्हणून आलो, तुम्ही पाहुण्याशी असं वागता, असं बोलता. निकीकडे पण म्हणाले, Nikki love you, Nikki love you, तू एकदम खरी आहेस, हे लोक कुसके आहेत, हे लोकांना काही कळत नाही. तरी पॅडेदार म्हणाले, अहो माझा टोन तर बघा, मी तुमची काय बोलतोय, माझा प्रश्न उत्तर तर द्या. मग पॅडेदार म्हणाले, अरे अहो जे लोक राष्ट्रपती होऊन गेलं, तुम्ही त्यांचं कार्य वगैरे बघितलं का? त्यांनी काय काम केलं ते बघितलं का?
मग बिचुकले आणखी चिडले, म्हणाले मी त्यांचं कशाला काय बघू, त्यांनी काय केलं असेल केलं असेल, मी माझं बघणार, मी किती आळशी आहे, मी ते किती काम करू शकतो वगैरे हे बघणार आणि मी ठरवणार how to rule Maharashtra, how to rule India. स्वतःच्या कपाळाकडे हात करून ते म्हणाले इथं लिहिलं असं इथं की कोण काय होणार ते. बाप रे बाप. आणि ते असं म्हणून ते आतमध्ये निघून गेले. पडे हसत राहिले. हा एपिसोड खूप भन्नाट होता राव. म्हणजे ते आले कशासाठी होते आतमध्ये मला हेच कळलं नाही. पॅडीदादांनी त्यांना एकदम चूप केलं. त्यांना चूप केलं म्हटल्यानंतर पॅडीदादा मानलं पाहिजे बरं का पण. <laughs> तर हा असा एपिसोड होता मित्रांनो, तुम्ही बघितला असेलच I hope. नसेल बघितलं जरूर जाऊन बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.